आपण बाहेरून आल्यावर घरात प्रवेश केला की सर्वात आधी घरातील दिवे पेटवतो, म्हणजेच घरातील लाईट्स ऑन करतो. पण घरातील लाईट्स ऑन करणं एका मुलीच्या जीवावर बेतलं असल्याचा अनुभव नुकताच एका मुलीने शेअर केलाय. मेरी ॲलिस असं या मुलीचं नाव आहे. मेरी ॲलिस अमेरिकेतील शिकागोमध्ये एकटीच राहते. अलीकडेच तिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला, जो मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये तिने एकट्या राहणाऱ्या मुलींसाठी एक खास टीप दिली आहे, जेणेकरून त्या स्वतःला सुरक्षित ठेवू शकतील आणि तिच्यासोबत घडलेली घटनाही सांगितली. मेरीने या व्हिडिओमध्ये सांगितले की जेव्हाही तुम्ही बाहेरून तुमच्या घरात पोहोचता तेव्हा लगेचच घराचे दिवे ऑन करू नका. घरात प्रवेश करताच लाईट ऑन केल्याने तुम्ही मोठ्या संकटाला आमंत्रण देऊ शकता. खरं तर मेरीने तिच्यासोबत घडलेल्या घटनेनंतर मुलींना ही टीप दिली आहे. मेरीने सांगितलंय की एकदा ती बाहेरून घरी परतली आणि गाडीतून उतरून तिच्या घराकडे जाऊ लागली, तेव्हा एक अनोळखी व्यक्ती तिच्याजवळ आली आणि तिच्यासोबत चालत असताना तिच्या कारच्या हेडलाईट्सबद्दल काहीतरी सांगू लागली. मेरीने थोडा वेळ त्याच्याशी बातचीत केली आणि घराकडे गेली. पण जेव्हा तिने तिच्या घराच्या रिंग कॅमेऱ्यातून पाहिलं तेव्हा तिला धक्काच बसला, कारण तो माणूस रस्त्यावर उभा होता आणि तिच्या घराच्या दिशेने पाहत होता. मेरीने लाईट लावली असती तर मेरी कोणत्या घरात राहते हे त्याला सहजपणे कळलं असतं. त्यामुळे मेरीने तिचा हा अनुभव सर्वांना सांगत एक safety टिप दिली आहे. तिने सांगितलंय की ती जेव्हा केव्हाही बाहेर जाते तेव्हा निदान बाथरूमची लाईट तरी ऑनच ठेवते, कारण असं केल्याने तिला घरात प्रवेश करताच लाईट ऑन कराव्या लागत नाही.